नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती। तर आता आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण माझ्याकडे एक बेस्ट होतं मोठ्या साईजचं, त्याच्या कुशन कव्हर नव्हतं। तर बघा असं आपण रेडीमेड सारखे एकदम कुशन कव्हर कसे बनवायचे एकदम सोप्या पद्धतीने ते तुम्हाला दाखवणार आहे। त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। या ठिकाणी बघा मी हे आपल्या बेडशीटचं कापड घेतलेलं आहे आणि आता आपण बनवायचं आहे या साईजचं, ते पण तुम्हाला दाखवते माप वगैरे कसं घ्यायचं ते। या साईजचं आपण कुशन कव्हर बनवायचं आहे। बघ हे कुशन कव्हर एकदम मोठं आहे म्हणून या साईजचं नाही बनवायचं, जसं आपले असं ना कुशन कव्हर त्या साईजचं तुम्हाला बनवायचं आहे। हे तुम्ही बघू शकता हे खूपच मोठं आहे पण आपण छोट्या साईजचं बनवायचं आहे। त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। आता या ठिकाणी बघा आपण काय करायचं आहे, जी उंची आहे ना ती घ्यायची आहे। या ठिकाणी बघा 20 इंच येत आहे आणि असं येत आहे 12.5, म्हणजे 20 आणि 12.5 बघा 20 आणि 12.5 रुंदीला या पद्धतीने। त्याच्यामध्ये आपण 1 इंच जास्त घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये सुद्धा 1 इंच जास्त घ्यायचं आहे। इथं तुम्हाला दिसलं असेल बघा 20 इंच उंचीला आहे आणि रुंदीला आहे 12.5 इंच। आता इथं बघा बेडचं मी बघा कापड ओपन करून घेतलेलं आहे। इथं आपण घ्यायचं आहे बघा 20 इंच इथं घेतलेलं आहे मी। इथं बघा आपलं 20 इंच झालेलं आहे। आता याच्यात डबल अजून म्हणजे 20 इंच घ्यायचं आपल्याला। बघा इथं 20 इंच येत आहे। आता याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, इथं बघा आपण 3 इंच आपण एक्स्ट्रा घेणार आहोत। या पद्धतीने कट करून घेते मी। तुम्ही इथं 5 इंच सुद्धा एक्स्ट्रा घेऊ शकता। आता जी रुंदी आहे ती आपली आहे किती आहे 12.5 आहे। तर आपण बघा इथं 1 इंच जास्त घेऊ म्हणजे 13.5 इंच घेऊ। या पद्धतीने एक्स्ट्राचं कट करून टाकू। या पद्धतीने आपली कटिंग झाली आहे। आता तुम्ही इथं बघू शकता एका साईडला आपलं फोल्डच आहे, दुसऱ्या साईडला सुद्धा आता आपण असं अर्धा इंच फोल्ड करून घ्यायचं या पद्धतीने। याला एक शिलाई मारून घ्यायची, तुम्हाला दाखवते, एकदम सोपं आहे।
या ठिकाणी आता आपण स्टिचिंग बघणार आहोत। सर्वात अगोदर बघा आपण अर्धा इंच फोल्ड करायचं आणि एक शिलाई मारून घ्यायची आहेत। एकदम हळूहळू पण पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवला आहेत। दुसऱ्या साईडने जर तुमच्या म्हणजे असं धागे वगैरे जर निघत असेल तर त्या साईडला पण अगोदर शिलाई मारून घ्यायची आहे, दोन्ही पण साईडला सारख्याच। आता माझ्याकडे एक साईड इथं बघा शिलाई मारली आहे म्हणून त्याला मी मारली नाही, पण तुमच्याकडे जर कापडाचे दोरे वगैरे जर निघत असेल, फोल्ड नसेल तर शिलाई मारून घ्या। बघा या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे दोन्ही पण साईडला आपल्याला। आता या ठिकाणी बघा असं फोल्ड करायचं आहे आणि जेवढं एक्स्ट्रा आहे ते आपलं असं एकावरती एक ठेवायचं आहे। बघा जेवढं 3 इंच आपलं एक्स्ट्रा येतं ना ते या पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आपल्याला आणि दोन्ही साईडने कडेने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे एक एक। हा व्हिडिओ बघितल्यानंतर कोणीच बोलणार नाही का कुशन कवर वगैरे जमत नाही, इतकी सोपी पद्धत आहे कुशन कवर बनवायची आणि ते पण अगदी रेडीमेडसारखे, कोणी पण बोलणार नाही का हे घरी स्टिच केलेले आहेत। दुसऱ्या साईडला सुद्धा बघा आपल्याला सारखं व्यवस्थित ठेवायचं, दोन्ही पण साईडला सारखं सेम आलं पाहिजे। जे आपण फोल्ड केलेल्या बाजू आहेत त्या एकावरती एक सारखे म्हणजे आल्या पाहिजे। तुम्ही पिनअप वगैरे करून घेऊ शकता। हे तुम्हाला दाखवलं बघा मी। आता इथं आपली शिलाई मारून झाली आहे। आजच्या साईडने बघा उलटी साईड आहे। आता आपण हे सुईचं करून घेऊ, पलटी करून घेऊ, व्यवस्थित पलटी करून घ्यायचे, कोणे वगैरे व्यवस्थित काढून घ्यायचे आहे। तुम्ही वाटलं तर प्रेस वगैरे मारून घेऊ शकता। मग व्यवस्थित कोणे वगैरे काढून घ्या चारी पण साईडचे। छोटासा व्हिडिओ आहे आजचा, हा खूप मोठा पण व्हिडिओ नाही आहे, एकदम छोटासा आहे, अगदी 5 मिनिटाचा व्हिडिओ आहे फक्त। बघा आता आपले व्यवस्थित कोणे वगैरे काढून झाले आहे। तर आता आपण काय करायचं आहे, कडेकडेने अर्धा अर्धा इंच पकडून शिलाई मारून घ्यायची आहे। बघा व्यवस्थित सरळ करायचं। तर तुम्हाला दाखवतेच बघा, फक्त एक दाब बसतो आपल्या एवढी अर्धा इंच शिलाई आपण कडेने मारून घ्यायची आहे। याच्याने खूप छान असा लुक येतो आणि एकदम फिनिशिंगमध्ये आपलं कुशन कवर आहे ना ते तयार होतं। नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी पद्धत आहे। आणि व्हिडिओमध्ये जर तुम्हाला थोडं जरी आवडलं तर व्हिडिओला लाईक करा। खूप सारे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत जुन्या साड्यांचे पासून, स्टोरेज बॅग म्हणा, ब्लाऊज डिझाईन म्हणा, खूप खूप सारे व्हिडिओ आहेत, सांगता येणार नाही इतके व्हिडिओ आहेत।
आपण आता यावेळेस चारी पण साईडला शिलाई मारून घ्यायची आहे, अशी अर्धा अर्धा इंच पकडून, म्हणजे आपल्या आजच्या साईडने सुद्धा दोरे वगैरे सुद्धा दिसणार नाही आणि बाहेरच्या साईडनं पण नाही, इतका छान त्याचा लुक येतो। चला बघा आपल्या या ठिकाणी आता शिलाई मारून झालेली आहेत चारी पण साईडला। त्याच्यामध्ये तुम्हाला कुशन कव्हरसुद्धा म्हणजे कुशनसुद्धा भरून दाखवते, जे आपण मापाला घेतलं होतं तेच। बघा या ठिकाणी आपलं कुशन भरून झालेलं आहे आणि तुम्ही आता फायनल लुक बघू शकता किती सुंदर दिसत आहे। तर असं मला दुसरं सुद्धा अजून एक कुशन कव्हर बनवायचं आहे, ते सुद्धा मी बनवून घेते, तुम्हाला दाखवते। बघा या पद्धतीने आपली बेडशीट आहेत बघा, एकदम मॅचिंग असं एकदम छान दिसतं। चला दुसरं सुद्धा आता मी बनवून घेते। बघा एवढं कापड उरलेलं आहे अजून एक कुशन कव्हरचं, ते मी बनवून घेणार आहेत। तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर। असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी धन्यवाद। चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय।